नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक छोटंसं भाषण बघणार आहोत. अत्यंत सोपं आणि सुटसुटीत असं हे भाषण आहे. याची जर तुम्ही तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच सगळ्यांपेक्षा वेगळं आणि प्रभावी दिसेल. तर चला तर मग सुरुवात करूया. आदरणीय व्यासपीठ आणि मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. कारण या दिवशी प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण देतात.
तिन्ही सेना दलाच्या तुकड्या आपले कर्तृत्व दाखवतात. प्रत्येक राज्य आपल्या कलाकृतीचे प्रदर्शन करतो. सगळीकडे देशभक्तीचे गाणे लावले जातात. प्रभात फेऱ्या काढल्या जातात. यामुळे प्रत्येकाच्या मनात राष्ट्रभावना जागृत होते. धन्यवाद. तर अशा प्रकारे अत्यंत साधं आणि पाठ करायलाही सोपं असं हे भाषण आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.